नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण पावटा आणि बट पावटा आणि बटाट्याची पातळ भाजी कसे करतात ते पाहणार आहोत. आता पावसाळ्यात आणि थंडीच्या दिवसात पावटा मंडईमध्ये भरपूर प्रमाणात मिळतात. तसेच हे पावटा अतिशय पौष्टिक आहेत, त्यामुळे हे पावट्याची भाजी आपण या सीझनमध्ये आपण करतो. तर तर पावटा पावट्याची भाजी, सुकी भाजी, पातळ भाजी असे वेगवेगळ्या क प्रकारच्या भाज्या आपण करतो. तर आज आपण पावटा पावट्यामध्ये बटाटा घालून पावटा बटाटे पावटा आणि बटाट्याची पातळ भाजी कसे करतात ते पाहणार आहोत. पावटा बटाटा पावटा आणि बटाट्याची पातळ भाजी बनवण्यासाठी मी दोन मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत आणि हे पावटा मी सोलून घेतलेले आहेत. तर हे पावट्याचे शेंगा अशा असतात, ह्या हे सोलल्यावर ह्यामध्ये अशा बिया असतात. तर मी ह्याची भाजी करून करून घेणार आहे. पावटा बटाटा पातळ भाजी बनवण्यासाठी मी पावटा निवडून घेतलेला आहे. पावशेर पावटा मी स्व निवडून घेतलेले आहेत. पावट्याच्या शेंगा असतात त्यातील बिया मी काढून हे पावटा निवडून घेतलेले आहेत. बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, लसूण, कढीपत्ता, दोन बटाटे मी चिरून घेतलेले आहेत. छोटेसे मध्यम आकाराचे बटाटे मी घेतलेले आहेत. टोमॅटो घेतलेले आहेत. पावटा आणि बटाटा बटाट्याची पातळ भाजी करण्यासाठी मी कुकर ग गॅसवर कुकर गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये तेल घालते. कुकरमध्ये केल्यामुळे पावटा लवकर शिजला जातो, त्यामुळे मी ही भाजी कुकरमध्ये करणार आहे. कुकरमध्ये तेल घातलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. त्यामध्ये आता अर्धा चमचा मोहरी घालते. मोहरी तडतडायला लागले, त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालते. त्यानंतर कांदा, टोमॅटो, कढीपत्ता सर्व मिक्स करून चांगलं परतून घेऊया. लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता मी ह्यामध्येच एक चमचा मीठ घालते. म्हणजे का मीठ घातल्यामुळे कांदा टोमॅटो लवकर भाजले जातात. मीठ घालून चांगलं मिक्स करून घेऊया. एक दोन मिनटं परतून घेऊया. कांदा आणि टोमॅटो चांगले भाजलेले आहेत. आता ह्यामध्ये मी अर्धा चमचा हळद घालते.
हळद घालून चांगलं मिक्स करून घेऊया. त्यानंतर बटाटे घालते यामध्ये. बटाटा, बारीक कुटलेला लसूण, ब बटाटा घालून चांगलं परतून घेते एक दोन मिनटं. चांगलं परतून झालेलं आहे. आता यामध्ये मी पावटा आपण सोलून घेतलेले पावट्याचे बिया घालते. पावटा घालून एक दोन मिनटं चांगलं परतून घेऊया. बटाटा आणि पावटा घालून चांगलं परतून घेतलेलं आहे. आता पाव चमचा हिंग घालते. हिंग, एक चमचा धनिया पावडर, आता दोन चमचा कांदा लसूण मसाला घालते. कांदा लसूण मसाला आणि भाजीला दाटसरपणा येण्यासाठी मी दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घालते. सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर ह्याच्यात मी एक ग्लास पाणी घालून कुकरच कुकरच्या दोन शिट्ट्या करून घेते. मध्ये एक ग्लास पाणी घालते आणि कुकर कुकरचं झाकण लावून कुकरच्या दोन शिट्ट्या करून घेऊयात. पावटा बटाट्याची पात पातळ भाजी तयार झालेली आहे. कुकरमध्ये करून घेतलेला आहे. कुकरच्या दोन शिट्ट्या करून आपण ही भाजी करून घेतलेली आहे. मस्त अशी भाजी शिजलेली आहे. हे बघा, पावटा मस्त असं चांगला शिजलेला आहे. आता मी ही भाजी एका बाउलमध्ये काढून घेते. पावटा बटाट पावटा आणि बटाट्याची पातळ भाजी तयार झालेली आहे. ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. कुकरमध्ये केल्यामुळे भाजी चांगली शिजलेली आहे. असेच नवनवीन आणि छान छान हेल्दी रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.